अय, मी गर्लफ्रेंडला भेटायला चाललोय, चल ना माझ्यासोबत.
नाही भाऊ, मला नाही यायचं, तू जाय, मला काम आहे.
अरे तिची मैत्रीण बी ती सोबत, चल.
इसको जाना पड़ेगा, इसको जाना पड़ेगा.
हॅलो, इथं आलोय मी इथं पशी, इथंच बोललो होतो, तर कुठं आहे तुम्ही?
अरे इथंच आहे गिन्नी गवतात, आतमध्ये ये ना.
आलो आलो आलो.
ए, थांबा थांबा थांबा, आणू नका आणू नका आता.
आणू नको मग काय करू?
यांना आहे ना दोन इळे द्या, अर्धा एकर गिन्नी गोत कापून घेऊ यांच्याकडून. जाय दोन इळे घेऊन ये.
ओ इळा तरी जंतर द्या, याने कापना बी.
अरे तुला तरी कमीत कमी दांडीचा इळा दिलाय, मला तर खुरपच दिलाय, ते बी बिना दांडीचं. काप गपचू.